चला आज मस्त असा मुलांचा आवडीचा पिझ्झा तयार करूया आणि तोही तव्यामध्ये किंवा कढईमध्ये. आता पिझ्झा बघितल्यानंतर बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की हा जो मार्केटचा पिझ्झा असतो तसा जर आपण कढईत किंवा तव्यामध्ये तयार केला तो मार्केटसारखा होणार नाही. पण तुम्ही या ठिकाणी जो पिझ्झा दिसत आहे तो बघू शकता, तर अगदी मार्केटसारखा हुबेहूब दिसतो आणि हा मात्र मी तव्यामध्ये तयार केलेला आहे. आता हे तर पुढे आपण बघणारच आहोत, पण मात्र ज्या ठिकाणी आपण अवनचा वापर करतो त्याच ठिकाणी बेक करण्यासाठी आपण तवा किंवा कढई वापरली आणि पिझ्झासाठी जे काही जिन्नस लागतात ते सगळे जिन्नस घातले तर अगदी मार्केटच्या चवीचा हुबेहूब असा आपण पिझ्झा घरच्या घरी तयार करू शकतो. चला तर मग पटकन recipe ला सुरुवात करूयात. तर आजचा जो पिझ्झा आपण तयार करतोय तो मुलांसाठी तयार करतोय, म्हणजे मुलांच्या आवडीच्याच भाज्या यामध्ये यायला हव्या. त्यामुळे या ठिकाणी मी घेतलेला आहे कांदा, तर अशा पद्धतीने कट करून घेतला. त्यानंतर घेतली आहे शिमला मिरची. तर मी या ठिकाणी हिरव्या शिमला मिरचीचा वापर केलेला आहे. तुम्ही पिवळी आणि लाल शिमला मिरची देखील या ठिकाणी वापरली तर पिझ्झा अगदी कलरफुल आणि छान तयार होतो. सोबत थोडंसं पनीर घेतलेलं आहे, त्याचे बारीक बारीक असे पीस केलेले आहेत आणि सोबत घेतलेला आहे टोमॅटो. आता या ठिकाणी माझ्याकडे उपलब्ध झाल्या त्या भाज्या या ठिकाणी मी घातलेल्या आहेत. तुमच्याकडे जर मशरूम किंवा इतर आणखी तुमच्या आवडीच्या कोणत्या भाज्या असतील त्या देखील तुम्ही घातल्या तरी देखील चालेल आणि भाज्यांचं प्रमाण देखील तुम्ही कमी जास्त करू शकता. आता या ठिकाणी ह्या सर्व भाज्या आपण थोड्याशा परतून घेणार आहोत, म्हणजे अगदी 1 ते 2 मिनिटांसाठी. तर सुरुवातीला कढईमध्ये अगदी थोडंसं बटर घालून घेतलं आणि त्यामध्ये आपला हा उभा कट करून घेतलेला कांदा घालून घेतला. त्यानंतर घालूयात शिमला मिरची आणि टोमॅटो. आता हे सर्व भाज्या घातल्यानंतर फक्त 1 मिनिटांसाठी अगदी अलगद हाताने आपण यांना थोडंसं फिरवून घेणार आहोत. आता ह्या भाज्या परतत असताना अगदी अलगद हाताने आपल्याला परतायचं आहे, नाहीतर यांना पाणी सुटू शकतं. आता यामध्ये लगेचच आपण पनीर देखील ॲड करणार आहोत. तर ह्या भाज्या परतून घेण्याचं कारण म्हणजे आता हा जो पिझ्झा आहे आपण हा तव्यामध्ये किंवा कढईमध्ये तयार करणार आहोत आणि ज्यावेळेस आपण हा पिझ्झा तव्यामध्ये किंवा कढईमध्ये ठेवतो आणि त्यावरती भाज्या वगैरे ठेवतो त्यावेळेस मात्र जी स्टीम असते ती वरती भाज्यांना लागत नाही. अवनमध्ये असं नसतं, कारण अवनमध्ये सर्व दिशेने म्हणजे सर्व बाजूनी त्याला असं मस्त असं स्टीम लागतं आणि तो छान असा बेक होतो. पण आता कढईमध्ये वगैरे तयार करायचा असेल किंवा पॅनमध्ये तयार करायचा असेल किंवा तव्यात तयार करायचा असेल त्यावेळेस मात्र ह्या भाज्या अगदी 2 मिनिटांसाठी जर आपण परतून घेतल्या तर मात्र क्रंची तर राहतात आणि सोबत त्या कच्च्या अशा मुलांना जाणवत देखील नाहीत आणि मुलं देखील त्या आवडीने खातात, नाहीतर मुलं भाज्या काढून वेगळ्या करतात. त्यामुळे थोड्याशा भाज्या ह्या परतून घेतलेल्या आहेत. आता याला चटपटीत बनवण्यासाठी यामध्ये मी घालते अगदी थोडंसं ब्लॅक पेपर, काळे मिऱ्याची पूड आणि अगदी थोडंसं मीठ यामध्ये मी घालणार आहे, म्हणजे भाज्या अगदी चपक लागणार नाहीत. आणि त्यानंतर लगेचच आपण गॅस बंद करणार आहोत. आता ह्या भाज्या अगदी क्रंची तुम्हाला दिसत असतील, म्हणजे आपण याला जास्त कुक केलेलं नाही, फक्त 2 मिनिटांसाठी या परतून घेतलेल्या आहेत. आता गॅस बंद केलेला आहे. आता ह्या भाज्या आपण पूर्णपणे थंड करून घेऊयात.
आता हे सर्व भाज्या थंड होतात तोपर्यंत आपण पुढची तयारी करूयात. तर या सर्व भाज्या थंड होतात तोपर्यंत आपण पुढची तयारी करूयात. आता पिझ्झा बनवण्यासाठी जो बेस असतो, पिझ्झा बेस असतो, तो न बनवता आज आपण इन्स्टंट पिझ्झा बनवत आहोत. तर त्यासाठी मी या ठिकाणी मार्केटमधून पिझ्झा बेस घेऊन आलेली आहे. तुम्हाला जर पिझ्झाचा बेस कसा तयार करायचा यावरती व्हिडिओ हवा असेल तर तो देखील आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तुम्ही जाऊन तो चेक करू शकता. आता बऱ्याच वेळा असं होते की मुलांना पटकन असा पिझ्झा खायचा असतो आणि आपण त्याचा बेस वगैरे तयार करत बसलं तर बराचसा वेळ जातो आणि मुलांना मात्र पटकन हवं असतं आणि मुलांना ते राहत नाही. त्यामुळे अशा पद्धतीची मार्केटमधनं मी कधीकधी पिझ्झा बेस घेऊन येते, म्हणजे पटकन मुलांना करून देणं सोपं होतं. आणि जास्त क्वांटिटी तयार करायची असतील तर मात्र पिझ्झा बेस घरी तयार करून मग मी पिझ्झा तयार करते. आता या ठिकाणी मी पॅन ठेवून पॅनमध्ये थोडंसं बटर घालून हा पिझ्झा बेस ठेवलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि हा पिझ्झा बेस आपण दोन्ही बाजूनी एक एक मिनिटांसाठी असा छान भाजून घेणार आहोत. त्यामुळे तो छान असा क्रंची आणि क्रिस्पी तयार होईल आणि पिझ्झा खाताना मात्र मस्त असा आपल्याला तो कुरकुरीत लागेल. पण हाच पिझ्झा जर तुम्ही अवनमध्ये तयार करत असाल तर हे सर्व करण्याची गरज पडत नाही, कारण अवनमध्ये त्याला सर्व बाजूने छान अशी स्टीम लागते आणि तो मस्त असा भाजला जातो, त्यामुळे त्याला कुरकुरीतपणा येतो. पण आपल्या तव्यामध्ये ह्याला सर्व बाजूने अशी स्टीम लागत नाही, म्हणून आपण दोन्ही बाजू त्याच्या छानपैकी अशा भाजून घेतलेल्या आहेत आणि अगदी कुरकुरीत झाल्यानंतर आपण तो काढून घेतला. फक्त दोन्ही बाजूंनी एक एक मिनिटासाठी आपण याला भाजून घेतलेला आहे आणि तो छान असा मस्त असा क्रिस्पी झालेला आहे. आता गॅस बंद करून आपला हा पिझ्झा बेस मी काढून घेतला. आता यावरती आपण लावणार आहोत पिझ्झा सॉस. तर आपण वरच्या दिशेला छानपैकी पिझ्झा सॉस लावून घेऊयात. तर अगदी जास्तीचा पिझ्झा सॉस या ठिकाणी मी लावलेला आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर यावरती घालूयात चीज. आता तुम्हाला जे चीज आवडतं ते या ठिकाणी घालायचं आहे. तुम्हाला जास्त आवडत असेल तर जास्त, कमी आवडत असेल तर कमी, तुमच्या आवडीनुसार यावरती तुम्ही चीज घालून घ्यायचं आहे. तर मी या ठिकाणी जे चीज वापरत आहे ते होममेड प्रोसेसिंग चीज आहे आणि याचा संपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती मी टाकलेला आहे, तर नक्की जाऊन तुम्ही तो चेक करा आणि घरच्या घरी मस्त असं चीज तयार करून त्याचा आस्वाद घ्या. तर चीज कोणाला नको असतं, त्यामुळे या ठिकाणी भरभरून असं चीज मी घातलेलं आहे. तर बघू शकता थोडंसं चीज माझं मेल्ट झालेलं आहे, म्हणजे मी फ्रीजच्या बाहेर बऱ्याच वेळ काढून ठेवलं होतं आणि त्यामुळे थोडंसं घालत असताना म्हणजे खिसणीने खिसत असताना मात्र त्याचा चुरा झालेला आहे. आता चीज छान घालून झालेला आहे. त्यानंतर यावरती आपण आपल्या सर्व भाज्या घालून घेऊयात. तर दाखवल्याप्रमाणे याच्यावरती आपल्याला अशी मस्त सजावट करायची आहे. या ठिकाणी सुरुवातीला शिमला मिरची, त्यानंतर टोमॅटो, पनीर आणि कांदा देखील आपण यावरती घालून घेणार आहोत. तुम्हाला ज्या भाज्या आवडत असतील त्या तुम्ही या ठिकाणी घालायच्या आहेत. तर लहान मुलं शिमला मिरचीची भाजी किंवा टोमॅटोची अशी काही भाजी वगैरे केली तर मुलांना खायला नको असते, पण मात्र पिझ्झावर घातलेल्या भाज्या ते आवडीने खातात. म्हणजे मुलांना असं वेगळं काहीतरी दिसलं, चटपटीत दिसलं आणि त्यांच्या डोळ्यांना असं कलरफुल दिसलं की मुलांना ते आवडतं.
तर बऱ्याच वेळा अशा काही भाज्या बनवण्यात आल्या की मुलं खायला नको म्हणत असतात. त्यावेळेस मी काय करते, मस्त अशी चपाती घेते, तव्यावरती ठेवून त्याला छानपैकी अशी बेक करते, कडक करते. त्यानंतर त्याच्यावरती पिझ्झा सॉस वगैरे लावून घेते आणि सोबतच त्याच्यावर भरपूर साऱ्या भाज्या वगैरे ठेवून चीज वगैरे घालून घेते आणि ते मस्त पिझ्झासारखं कट करून देते आणि मुलं देखील ते आवडीने खातात. म्हणजे भाज्याही पोटात जातात आणि सोबत मैद्याऐवजी चपाती देखील, म्हणजे गव्हाचा वापर त्या ठिकाणी झालेला असतो. तर अशा भरपूर साऱ्या ट्रिक्स असतात ज्या प्रत्येक आई आपल्या मुलांसाठी वापरत असतात. तर तुमच्याकडे असे काही ट्रिक्स असतील तर नक्की मला कमेंट्समध्ये सांगा. तर बघू शकता या ठिकाणी आपल्या पिझ्झावरती छान अशा म्हणजे पिझ्झा बेसवरती छान अशा भाज्या ठेवून झाल्या. त्यानंतर मी भरपूर असं चीज घातलं, त्यानंतर थोडंसं चिली फ्लेक्स घालून घेतलं म्हणजे आपल्या आवडीनुसार, आणि त्यानंतर मी घातलेलं आहे पिझ्झा सीझनिंग आणि मस्त असा आपला पिझ्झा या ठिकाणी तयार झालेला आहे. पण हा खाण्यासाठी अजून तयार झालेला नाही. आता याला छानपैकी बेक करूयात. आता हा पिझ्झा बेक करण्यासाठी या ठिकाणी मी पॅनचा वापर केला आहे. तुम्ही कढई देखील वापरू शकता आणि कढईमध्ये तुम्हाला अगदी सोपं जाईल, कारण त्यावर झाकण ठेवल्यानंतर अगदी सहज ते झाकण बसतं. पॅनवरती झाकण ठेवल्यानंतर तो थोडंसं खोलगट झाकण आपल्याला घ्यावं लागतं किंवा प्लेट घ्यावी लागते. त्यामुळे तुम्ही कढईचा वापर केला तर अगदी तुम्हाला सोपं जाईल. पॅनला छानपैकी सगळीकडनं बटर लावून घेतलं आणि दाखवल्याप्रमाणे आपला पिझ्झा पॅनवरती ठेवून घेतला आणि यावर आपण आता झाकण घालून 10 मिनिटांसाठी आपण याला बेक करून घेणार आहोत. आणि पॅनवरती प्लेट ठेवल्यानंतर 10 मिनिटांसाठी आपण गॅसची फ्लेम अगदीच कमी ठेवलेली आहे आणि 10 मिनिटांनंतर आपण हा आपला पिझ्झा बघूयात. वाव, मस्तच, अगदी मस्त चीजी असा आपला पिझ्झा तयार झालेला आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता पिझ्झावरती घातलेलं सर्व चीज अगदी छान मेल्ट झालेलं आहे. ज्या पद्धतीने अवनमध्ये पिझ्झा तयार होतो अगदी क्रिस्पी कुरकुरीत, तशाच पद्धतीचा पिझ्झा आपण तव्यामध्ये तयार केला तर मस्त असा तयार झालेला आहे. आता आपण हा काढून कट करून घेऊयात. तर मस्त असा आपला पिझ्झा तयार झाला आणि हा पिझ्झा बघितल्यानंतर कोणीही म्हणणार नाही की हा पिझ्झा आपण अवनमध्ये तयार न करता तव्यामध्ये किंवा कढईमध्ये तयार केलेला आहे, कारण अगदी तो मार्केटसारखाच तयार झालेला आहे. आणि चवीचं म्हणाल तर मार्केटमध्ये जे काही पिझ्झासाठी वापरलं जातं ते सर्व गोष्टी आपण यामध्ये घातलेल्या आहेत, त्यामुळे चवीत देखील तो भन्नाटच आहे. तर नक्की ट्राय करा आणि आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. सोबतच चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर मस्त असा झटपट होणारा अगदी कढईमध्ये बेक केलेला हा पिझ्झा तुम्ही बघू शकता अगदी मार्केटसारखा तयार झालेला आहे. त्यामुळे नक्की ट्राय करा आणि तो कसा वाटला हे कमेंट्समध्ये मला कळवायला विसरू नका. तर बर्थडे पार्टी किंवा न्यू इयर पार्टी असेल त्यासाठी तुम्ही पिझ्झा जर बाहेरून ऑर्डर करणार असाल तर नक्की हा व्हिडिओ बघा आणि त्यानंतर घरच्या घरी पिझ्झा तयार करून त्याचा आस्वाद घ्या. तर पुन्हा भेटू एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. वेळात वेळ काढून आजची recipe बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा धन्यवाद.